दारू सोडायची.
हा, नशा पाणी सर्व मुक्त करायचं.
मला राग येतो खूप, मला ती सवय बदलायची.
तुमची अशी कोणती सवय आहे ती तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये सोडायची आहे?
चांगला माणूस बनायचं बस. पहिल्यापेक्षा जे आपण चुकीचे काय आपण केलं आहे पाचच्या काळामध्ये, म्हणजे पाचच्या म्हणजे ह्याच्या पाचमध्ये पुढे येऊन ते आपल्याला ते सुद्धा चुकरायचं आहे, चुकी चुका आहेत ते सुधारायच्या आहेत, त्यातून आपल्याला चांगलं एक माणूस बनायचं आहे बस.
एखादे आपण नजरेने कुणाला वाईट बघायचं असेल तर ते वाईट सवय आहे, ते बघू नये.
तर ते तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये नाही करणार.
नाही करणार.
माझ्यामध्ये मला वाटत नाही कोणती वाईट सवय आहे, परंतु लोक धारावीतील लोकांमधल्या बऱ्याच सवया बदल बदलवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. म्हणजे त्यांच्या ज सा स रोजच्या जीवनामधील ज्या सवया मी बघतोय इथे सातत्याने, की बाबा जी लहान मुलं आहेत, युवा मुलं आहेत, त्यांना ज्या गुटखा खाण्याच्या सवय आहेत किंवा नशा करण्याच्या, दारू पिण्याच्या ज्या सवय आहेत, आणि दारू पण अशा खालच्या घाणेरड्या क्वालिटीची दारू पिण्याच्या ज्या सवय आहेत, नशा नशामुक्त धारावी करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. शिक्षित धारावी करण्यासाठी, म्हणजे बरीच धारावीतली आमची मुलं आम्ही बघतो की मी एका शिक्षण व्यवस्थेशी निगडीत आहे, तर मला तिथे लक्षात येतं की बाबा बरीच आमची मुलं धारावीतील जी मुलं आहेत ती शिक्षणापासून वंचित आहेत, ते ड्रॉपआउट होतात, कारण पैशाअभावी असेल किंवा आणखीन काही दुसऱ्या गोष्टी अनेक ज्या समस्या आहेत, त्यामुळं ह्या ह्या मुलांचं शिक्षण अर्धवट सोडण्याची त्यांच्यावर वेळ येते. चाइल्ड लेबर क्रिएट होतात आणि हे चाइल्ड लेबर जे वयाच्या बाराव्या तेराव्या चौदाव्या वर्षी फॅक्टरीमध्ये कामं करायला सुरुवात करतात, ह्यांना ह्यांच्या शिक्षणापासून जाणीवपूर्वक वंचित केलं जातं आहे. ती जी सवय आहे जी आम माणसामध्ये निर्माण झाली की माझा मुलगा दहा वर्षाचा झाला तर तो कमावता झाला, अशी त्यांची जी मानसिकता आहे, त्यांच्या ह्या सवयीपासून त्यांना दूर नेण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. की बाबा आपला मुलगाचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, त्या मुलाचं शिक्षणाची जबाबदारी आमच्यासारखी काही लोकं घ्यायची आमची मानसिकता आहे. आणि नक्कीच ही जी पालकांची सवय आहे त्यातून त्यांना मुक्त करण्याची माझी जबाबदारी आहे, नक्कीच मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. अशा अनेक समस्या आहेत, हेल्थ रिलेटेड धारावीतल्या अनेक समस्या आहेत की धारावीतल्या आमच्या जे ज्या लोकांच्या हेल्थच्या समस्या आहेत, मग आमच्याकडे त्यात दवाखाने उपलब्ध नाही आहेत. की आता सायन हॉस्पिटलवरती जो भयंकर बोजा आहे, आज आपण नेहमी बघतोय, आम्ही ज्यावेळेला सायन हॉस्पिटलमध्ये एखाद्या मरीजला घेऊन जातो, त्याच्या हेल्थच्या रिलेटेड ज्या ज्या काही समस्या आहेत त्याला आठ आठ घंटे, चार चार घंटे, कधी कधी तर एखादा एक्सरे करायचा आहे किंवा सोनोग्राफी करायची आहे किंवा एम आर आय करायचं आहे किंवा सी टी स्कॅन करायचे आहेत, अशा ज्या यंत्रणा त्या मशीन बंद पडलेल्या असतात किंवा अनेक समस्या, त्या सुविधा त्यांना अतिशय चांगल्या दर्जाच्या मिळाल्याच पाहिजेत, अशी माझी मानसिकता आहे. ह्या सवयांमधून की आता नाही ठीक आहे चालेल, ही जी आमच्या सवया लागलेल्या आहेत आम्हाला की चालेल अहो काय करणार आम्ही एक महिन्यानी त्याच्यावरचा इलाज करू, ही आम्ही आमच्यामध्ये निर्माण केलेली सवय आहे. प्रशासनाला जाब विचारण्याची आमची मानसिकता नाही की आम्ही एक महिन्यानी काय यायचं, तुमचा C T scan M R I ready का नाही आहे, हा जाब विचार न विचारण्याची जी आमच्यात निर्माण केलेली आम्ही सवयी आहे त्या सवयीतून आम्ही त्यांना मुक्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत की नाही हा आपला अधिकार आहे, आपलं आपली स्वास्थ्यविषयी ज्या काही समस्या असतील त्याबद्दल चांगल्या सुविधा प्राप्त करून घेणं हा आमचा अधिकार आहे. परंतु आम्हाला ह्या सवया नाही आहेत की प्रशासनाला जाब विचारण्याची आमची सवय नाही आहे खरं तर. आणि या सवयाबद्दल आम्ही विचारणार आहोत की बाबा हे का आम्ही आज बघतोय की आम्ही एखादा उत्सवप्रेमी युवा बनतोय, केवळ उत्सव उत्सव उत्सव, धारावीमध्ये स्लम आम्ही बघतो, तर ह्या युवा पिढी केवळ उत्सवामध्ये रमलेली आहे. त्यांना त्यांचं शिक्षण, त्यांना त्यांचं फ्युचर्स ह्याच्यावरती काम करण्याची त्यांची नैतिकता दिसत नाही आहे. ते फक्त इथे अगदी कोणताही उत्सव असेल, अगदी दहीहंडी असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, थर्टी फर्स्ट डिसेंबर असेल, अशा उत्सवामध्ये बिझी असलेला युवा मी आज बघतो इथे. हाही एक सवयी आहे आमच्या युवांना लागलेली, ही एक घाणेरडी सवयी असे मी म्हणेल की तुमची जबाबदारी दुसऱ्या काय आहेत का नाही, की दहीहंडीमध्ये मी खूप नाचलो, गणपतीसमोर मी खूप नाचलो किंवा नवरात्रीमध्ये मी खूप दांडिया खेळलो, ह्या सगळ्या सवयी आहेत. त्याच्या एक लिमिटेड वय आहे आणि या वयातून आम आम्ही बाहेर पडणार आहोत की नाही, आम्हाला सुशिक्षित नागरिक आणि जबाबदार नागरिक बनायचं आहे का नाही, आमची पुढची पिढी ही शिक्षित बनवायची आहे का नाही, आम्हाला चांगल्या घरात जायचं आहे का नाही, आम्हाला श्रीमंत व्हायचं आहे का नाही, ह्या सगळ्या ज्या सवया नाही चालेल, आम्ही गरीब राहिलो तरी चालेल, आम्ही गटरात राहिलो तरी चालेल, आम्ही घाणेरड्या वस्तीत राहिलो तरी चालेल, आम्ही टॉयलेटच्या लाईनीला तासन तास उभारलो तरी चालेल, पण आम्ही उत्सवप्रेमी राहू, आम्ही गणेशोत्सव जोरात करू, आम्ही दांडिया खूप जोरात करू. ह्या ज्या सवयी आहेत ह्या सवयातून मधून मुक्त करण्याची जबाबदारी, ह्या सवयामधून माझ्या धारावीतील युवा पिढीला मुक्त करण्याची जबाबदारी येणाऱ्या वर्षात आम्ही घेणार आहोत की ह्या सवयाचं एक लिमिटेशन्स असले पाहिजेत आणि ह्यातून एक नवीन समाज, नवीन युवा पिढी कशा पद्धतीने निर्माण होईल ह्या ह्या दृष्टिकोन समोर ठेवून ह्या ज्या वाईट सवया ज्या असतील त्यातल्या ज्या वाईट सवया असतील त्यातून ह्यांचं संरक्षण कसं होईल, ह्या सवयांमधून त्यांना कसं मुक्त करता येईल.
हे आता बघा, ही दोन हजार जी चोवीसमध्ये जी आहे हे आपल्या पद्धतीने म्हणजे माझ्या हिशोबाने ठीक आहे. पण आता सुधारणा काय आहे त्याच्यामध्ये?
पुढं म्हणून माणूस विचार करणार की सुधारायचं का नाही सुधारायचं, ते माणसाच्या ह्याच्यावर आहे. त्याच्या पद्धतीने माणूस चालतंय.
दोन हजार पंचवीसमध्ये अशी कोणती सवय आहे जी तुम्हाला स्वतःमध्ये बदलायची आहे?
मला स्वतःमध्ये बदलायचे म्हणजे मी स्वतः बदलले पाहिजे.
हो.
तर मला असं वाटतं की मी म्हणजे कु कुणाला वाईट बोलत असेल किंवा चुकीचं बोलत असेल, ती सवय बदलायची.
हा, नशा पाणी सर्व मुक्त करायचं.
अच्छा, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला पंचवीसमध्ये अशी तुम्हाला कोणती सवय आहे जी तुम्हाला बदलायची आहे स्वतःमध्ये?
सर्व सर्व बंद करायचं.
माझ्यामध्ये दारू सोडायची.
हम्म. अजून काही?
बस. दारू.
दारू. कोणती सवय आहे किंवा तुम्हाला असं काय अचीव करायचं?
ॲचिव म्हणजे आता आम्ही ज्या अ, म्हणजे अँकर फाउंडेशन हे एन जी ओचा मी फाउंडर आहे आणि त्याच्यातर्फे मी जे काम करतो आहे, टाटा कॅन्सर्स हॉस्पिटलला जे पेशंट्स येतात वेगवेगळ्या राज्यातून ट्रीटमेंटसाठी, मग त्या येणाऱ्या सगळ्या पेशंटला इमिजिएटली आतमध्ये बेड भेटत नाही. त्यातले काही पेशंट्स हे बाहेर अ, रस्त्यावर झोपून ट्रीटमेंट करतात, म्हणजे रस्त्यावर राहतात. त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात की ते एखादं घर वगैरे घेऊन राहू शकतात किंवा हॉटेल घेऊन मुंबईसारख्या कॉस्टली शहरामध्ये राहू शकतात. त्यामुळे मग ते ट्रीटमेंट घेता घेता तिकडे असतात, मग त्यांना जेवण देण्याचं काम आम्ही करतो. म्हणजे एक टाईम आम्ही जेवण अ, त्यांना पुरवतो, अन्न पुरवतो. अ, पहिलं आम्ही हे रेग्युलर करायचो, पण आता आम्ही हप्त्यातून एकदा त्यांना अन्न पुरवतो. आणि तर ते मी असे म्हणजे इच्छा बाळगतो की असं आशा करतो की येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये जे हप्त्यातून एक वेळेस जे त्यांना जेवण जातं, हे जेवण अ, रोज कसं जाईल ह्याचे माझे प्रयत्न असतील आणि त्या पद्धतीने मी प्रयत्न करेन आणि मला आशा आहे की
पंचवीसमध्ये अशी तुम्हाला कोणती सवय आहे जी तुम्हाला स्वतःमध्ये बदलायची आहे किंवा अशी कोणती सवय आहे जी तुम्हाला स्वतःमध्ये अशी आणून घ्यायची आहे नवीन?
सवय कुणाची?
हम्म.
माझी?
हो, स्वतः.
काय चांगलं वागायचं आहे, चांगलं राहायचं आहे, सगळ्याला मदत करायची.
स्वतःची मला नवीन संकल्प आणि माझ्या वैयक्तिक आणि माझ्या कौटुंबिक जीवनात बदल घडवणाऱ्या आणि आयुष्यातील आळस दूर सारून तो पूर्ण माझं जीवन विकसित होईल अशा प्रकारे अनेक सवयी, त्यापैकी लवकर उठणे, आरोग्य सांभाळणे, व्यायाम करणे, तसंच कोणतंही व्यसन न करणे, या गोष्टी करायच्या आहेत.
नवीन करायचं असेल तर सेविंग करायची आहे.
अच्छा.
हा महत्त्वाचा खूप विषय आहे, कारण महागाई खूप वाढत चालली आहे. त्यामुळे सेविंग करणं खूप महत्त्वाचं आहे आजकाल आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. सेविंग करणं खूप महत्त्वाची गोष्ट झाली आहे, तर सगळ्यांनी सेविंग करायची असं माझं सजेशन आहे, असं सगळ्यांनी.
दोन हजार पंचवीसमध्ये अशी कोणती सवय आहे जी तुला सोडायची स्वतःमधून?
दारू.
दारू म्हणजे ती तुला दोन हजार पंचवीसमध्ये कमी करायची का सोडून टाकायची?
कमी करायची.
अच्छा, सोडायची नाही.
सोडायची नाही.
का?
नाही सोडलं तर राहणार कसा?
अच्छा.
सवय आहे ती.